MAREGAON WARTA.
क्रांती सूर्याच्या जयघोषात संविधानाचा जागर. आदिवासी समाजाच्या क्रांतीवीर शामदादा कोलाम आणि बिरसा मुंडांना अभिवादन. ऐक्याचा संदेश देणारी भव्य रॅली. भारताच्या लोकशाहीचा आधारस्तंभ असलेल्या संविधान दिनाचे औचित्य साधून मारेगाव येथे क्रांतीवीर शामदादा कोलाम आणि क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीचा संयुक्त सोहळा आणि भव्य संविधान जागरूकता रॅली मोठ्या उत्साहाने पार पडली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आदिवासी क्रांतीवीरांचे शौर्य आणि संविधानाचे महत्त्व याविषयी संपूर्ण तालुक्यात जागरूकतेची लाट निर्माण झाली. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगरपंचायतीच्या पटांगणातून या ऐतिहासिक कार्यक्रमाची सुरुवात झाली. मान्यवरांनी सर्वप्रथम शामदादा कोलाम आणि बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून त्यांच्या संघर्षमय जीवनाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यानंतर रॅली मारेगावच्या मुख्य मार्गावरून पुढे सरकली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आदराने वंदन करण्यात आले. घोषणांनी दुमदुमले मारेगाव. या रॅलीत युवक, महिला मंडळे आणि विद्यार्थी यांचा सहभाग लक्षणीय होता. मारेगावसह झरी, घारणी, केळापूर, वणी आणि राळेगाव या तालुक्यातील समित्या आणि सामाजिक संघटना मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यावेळी एकी, बंधुता आणि न्याय आमचा धर्म, संविधानाचे पालन करू, देश उभारणीस हातभार लावू आणि जय संविधान अशा घोषणांनी संपूर्ण गाव परिसर दुमदुमून गेलाय. या घोषणा केवळ औपचारिकता नव्हत्या, तर सामाजिक ऐक्याचा आणि संविधानिक मूल्यांच्या पालनाचा दृढ संकल्प दर्शवत होत्या. कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. वक्त्यांनी स्पष्ट केले की बिरसा मुंडा यांनी आदिवासी समाजासाठी जल, जंगल आणि जमीनसाठी दिलेला लढा असो किंवा शामदादा कोलाम यांनी केलेले शौर्य, या दोन्ही क्रांतीवीरांची स्वप्ने संविधानात दडलेल्या समता आणि न्यायाच्या तत्वांशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. संविधानातील सामाजिक अधिकार आणि क्रांतीवीरांचे योगदान या विषयावर झालेल्या मार्गदर्शनामुळे उपस्थित युवकांना प्रेरणा आणि दिशा मिळाली. क्रांतीवीर शामदादा कोलाम संस्था, तालुका मारेगाव, झरी, घारणी, केळापूर, वणी, राळेगाव यांच्या संयुक्त आयोजनातून हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी झाला. समाजातील ऐक्य, बंधुता व संविधानिक मूल्यांची प्रगाढ जाणीव करून देणारा हा सोहळा मारेगावच्या इतिहासात महत्त्वपूर्ण ठरला आहे.